शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, महाराष्ट्रात पावसाचं आगमन, 6 जिल्ह्यांना येलो अलर्ट, पुढील 24 तास धोक्याचे. पुढली मोठी बातमी निघते, शेतातील काम आता झटपट होणार, राज्य सरकार ट्रॅक्टर खरेदीसाठी 3 लाख रुपये अनुदान देणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, वक्फ बोर्डाने बळकवलेल्या जमिनी काढून घेणार, बावनकुळे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यास सध्या असमर्थ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, राष्ट्रीय कृषी विकास योजनेसाठी 120 कोटी 33 लाख रुपये निधी वितरणास मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सरकारी मदत आली पण 20,000 शेतकरी सापडेना, अतिवृष्टीचं अनुदान KYC न केल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग नाही. पुढली मोठी बातमी निघते, आता बोरवेलसाठीही मिळवा 50,000 रुपयांचं अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सूक्ष्म सिंचनाचे 15 कोटी मिळाले, 35 कोटी थकले, शेतकरी प्रतीक्षेत, 1.5 वर्षापासून अनुदान थकीत, शेतकरी आर्थिक अडचणीत, अनुदान त्वरित जमा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या 4 महिन्यातील मृत्यूच्या संख्येने महाराष्ट्र हादरला, विदर्भात तर भयानक वास्तव्य, सरकारचं दुर्लक्ष. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना व्याज सवलतीचे प्रस्ताव न पाठवणाऱ्या बँकेंना दणका, राजू शेट्टी यांच्या पत्रानंतर निर्मला सीतारामन यांची कडक कारवाई. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कांद्यावरील निर्यात शुल्क हटवले, केंद्राचा महत्त्वाचा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगरमधून टाळ मृदंगासह शेतकऱ्यांचं आंदोलन, 2023चा पीक विमा मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोली परभणीतील बोगस पीक विमा अर्जदारांना दणका, 12,000 अर्ज रद्द. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2024चा 25% पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.